एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ब्राझीलमधल्या बँको नोरोएस्ते बँकेच्या डायरेक्टरला म्हणजे नेल्सनला एक फॅक्स आला. नेल्सनने फॅक्स बघितला. त्याला जेव्हा कळलं की हा फॅक्स कोणी केला तेव्हा नेल्सनला आनंदाच्या उकाळ्या फुटायला लागल्या, कारण तो फॅक्स दुसरा तिसरा कोणाचा नसून चक्क नायजेरियाच्या सेंट्रल बँकचे गव्हर्नर यांचा होता. हा फॅक्स नेल्सनला अपेक्षित नव्हता. त्यात असं होतं की आम्ही अबुजा येथे एक एअरपोर्ट बांधणार आहोत आणि हे एअरपोर्ट जगातलं सर्वात मोठं एअरपोर्ट असेल. यासाठी आम्ही इंटरनॅशनल बँक सोबत ॲग्रीमेंट करू इच्छित आहोत. नेल्सनला त्यांच्या बँकेसाठी ही चांगली संधी वाटली. आपण याबाबतीत चर्चा करण्यासाठी लवकरच भेटू असं ठरतं आणि काही दिवसांनंतर लंडनमध्ये त्यांची इतर ऑफिसर सोबत भेट होते. एअरपोर्ट विकण्याची डील होते आणि दोनशे बेचाळीस मिलियन डॉलर्सना एक खोटं एअरपोर्ट विकलं जातं, जो आज एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधला सर्वात मोठा नायजेरिया Fake Airport Scam म्हणून ओळखला जातो. तर कसा घडला हा Fake Airport Scam जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर ज्याने हे फेक एअरपोर्ट विकलं होतं त्याचं नाव होतं इमॅन्युअल न्यूडे. इमॅन्युअलला लहानपणापासूनच श्रीमंत व्हायचं होतं. तो युनियन बँक ऑफ नायजेरियाचा डायरेक्टर म्हणून काम बघायचा. त्याला बरे पैसे मिळत होते तरी त्याचं खूप श्रीमंत व्हायचं स्वप्न होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नायजेरियात अबुजा नायजेरियाची नवीन राजधानी बनली. तेव्हा इथे बरेच डेव्हलपमेंटच्या गोष्टी आणि एक एअरपोर्ट बांधायची चर्चा सुरू झाली. हे जेव्हा इमॅन्युअलला कळलं तेव्हा त्याच्या डोक्यात वेगळीच आयडिया सुरू झाली. त्याला वाटलं हीच ती संधी श्रीमंत व्हायची. मग त्याने एक प्लॅन केला, असं एअरपोर्ट विकायचं जे बनलंच नाही. पण तो हे सर्व एकटाच करू शकत नव्हता, तर त्याने पाच जणांची टीम तयार केली. मग मास्टर माइंड इमॅन्युअलची प्लॅनिंग सुरू झाली, जी बरेच महिने सुरू होती. इमॅन्युअल आणि त्याच्या टीमने जगभरातील सर्वात मोठ्या बँकांना फॅक्स पाठवायला सुरुवात केली. पण बरेच महिने कोणत्याच बँकेकडून रिस्पॉन्स नाही आला. पण एकदा अचानक एक फॅक्स आला, तो म्हणजे बँको नोरोएस्तेचा डायरेक्टर नेल्सन साकागुची याचा. तो या प्रोजेक्टसाठी इंटरेस्टेड होता. पण नेल्सनने पटकन विश्वास कसा ठेवला? तर इमॅन्युअलने सांगितलं की हा प्रोजेक्ट गोपनीय आहे, त्यामुळे मीटिंग सुद्धा बाहेरच्या देशात ठेवल्या गेल्या. इमॅन्युअलने प्लॅनिंगच इतकं भारी केलं की नेल्सनला त्याच्यावर विश्वास ठेवायलाच लागला. काही आठवड्यातच मीटिंग लंडनला ठरली. एक फर्स्ट क्लास हॉटेलमध्ये नेल्सन पोहोचला. सगळ्यांची भेट झाली. नेल्सनने डॉक्युमेंट्स पाहिले, एअरपोर्टची प्लॅनिंग, बिझनेस प्रपोजल डिटेल्स, बनावट ऑफिशियल कागदपत्र. इमॅन्युअल म्हणाला की सगळा प्रोजेक्ट अत्यंत गोपनीय आहे आणि हे सुरू होण्यासाठी अजून चार पाच वर्ष लागतील.
नेल्सनला प्लॅन खूपच आवडला. तो म्हणाला, जेव्हा काम सुरू होईल तेव्हा तुम्हाला पैसे दिले जातील. आता इमॅन्युअलची झाली गोची. तो सुरूच झाला की आम्हाला तातडीने निधीची गरज आहे, बरीचशी प्लॅनिंग करायची, लोकांना नियुक्त करायचे, बांधकामासाठी मशीन्स खरेदी करायचे. नेल्सन आता थोडा घाबरतो, पण इमॅन्युअल त्याला लगेच सांगतो की जर का तुला अँझायटी आली असेल तर त्यांच्याकडे इतर बऱ्याच इन्व्हेस्टरचे प्रस्ताव आहेत. तेव्हा नेल्सन म्हणतो की त्याला बऱ्याच परमिशन्स घ्याव्या लागतील आणि यासाठी वेळ लागेल. इमॅन्युअल पुढे धमकी सुरू करतो, आम्ही ही डील पुढे चालू ठेवू शकणार नाही, आम्हाला दुसऱ्या इन्व्हेस्टरकडे जावं लागेल आणि या डीलसाठी आमच्या बाजूने दहा मिलियन डॉलर्सची कमिशन ऑफर आहे. ही ऑफर ऐकून नेल्सनचे डोळेच फिरले. तो डीलसाठी तयार झाला आणि नेल्सनने सुरुवातीला पस्तीस हजार डॉलरची रक्कम दिली आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या काळात एकूण दोनशे बेचाळीस मिलियन डॉलर्स दिले. आता भरपूर पैसा आला होता. मग इमॅन्युअल आणि त्याची टीम हे सर्व पैसे रिअल इस्टेटमध्ये गुंतवतात. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये बँको सांतादरने बँको नोरोएस्ते विकत घेण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा ऑडिटिंग झालं तेव्हा दोनशे बेचाळीस मिलियन डॉलर्स केमन आयलंड्स मधल्या खात्यांमध्ये असल्याचे आढळले. सांतादरच्या ऑफिसर्सने नेल्सनला नोटीस पाठवली आणि केमन आयलंड्स मधील रकमेबाबत प्रश्न विचारले. नेल्सनने सांगितलं की त्याने दोनशे बेचाळीस मिलियन डॉलर्स अबुजा एअरपोर्टसाठी नायजेरियन सेंट्रल बँकशी डील करून गुंतवलेत. नेल्सनला अजून अंदाज आला नव्हता की त्याची फसवणूक झाली आहे. जेव्हा तपास सुरू झाला तेव्हा समोर आलं की इमॅन्युअल आणि त्याच्या पाच जणांच्या टीमने ब्राझिलियन बँकेशी बनावट एअरपोर्ट प्रकल्पाच्या नावाखाली दोनशे बेचाळीस मिलियन डॉलर्सची फसवणूक केली. नेल्सनवर फसवणुकीचे आरोप लावले गेले आणि त्याला न्यूयॉर्कच्या जॉन एफ केनेडी एअरपोर्टवर अटक करण्यात आली. पण इमॅन्युअल मोकळेपणाने फिरत होता. मग ज्या बँक खात्यांमध्ये पैसे टाकले गेले त्याचा तपास झाला तेव्हा असं कळलं की सर्व पैसे आधीच खात्यातून हस्तांतरित करून रिअल इस्टेटमध्ये गुंतवले गेले होते आणि बँकेला फक्त एकशे अडतीस मिलियन डॉलर्स परत मिळाले. दोन हजार चार मध्ये नायजेरियात आर्थिक गुन्ह्यांबाबत कायदे बनले तेव्हा इमॅन्युअल आणि त्याच्या टीमचा तपास सुरू झाला. त्या सगळ्यांना अटक झाली, कोर्टाची सुनावणी झाली, पण इमॅन्युअलने न्यायाधीश आणि वकिलांना बराच पैसा दिला आणि ज्या न्यायाधीशांना मोठ्या प्रमाणात लाच दिली गेली होती त्यांनी ही सुनावणी थांबवली. मग बराच काळ गेला. हे प्रकरण पुन्हा ओपन केलं गेलं. इमॅन्युअलने पुन्हा न्यायाधीशांना पैसे लाच म्हणून दिले, पण यावेळी त्याचा प्लॅन फेल गेला. त्यांनी लाच घ्यायला नकार दिला. मग इमॅन्युअलने पुन्हा न्यायाधीशांना एक पत्र लिहून पाठवलं ज्यात लिहिलं होतं, कोणत्याही क्षणी कोर्टरूममध्ये बॉम्ब पडू शकतो. या पत्रामुळे गोंधळ उडाला. पण नंतर कळलं की हा इमॅन्युअलचाच प्लॅन होता. इमॅन्युअलला आपली शिक्षा कमी होईल अशी आशा होती, पण त्याला दहा मिलियन डॉलर्सचा दंड आणि सर्व मालमत्तेची जप्ती करण्याचे आदेश देण्यात आले. त्यातच नेल्सनला साक्षीदार म्हणून कोर्टात बोलवण्यात आलं आणि त्याने कोर्टात सगळं सांगितलं. इमॅन्युअलसाठी आता सुटका करणं खूप कठीण होतं. दहा मिलियन डॉलर्सच्या दंडासह कोर्टाने इमॅन्युअलला पंचवीस वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये इमॅन्युअलवर खुनाचा आरोप लावला गेला.
जास्त श्रीमंत होण्यासाठी चुकीचा मार्ग निवडणारा इमॅन्युअल सध्या तुरुंगात दिवस ढकलतोय. तुम्हाला इमॅन्युअलची फेक एअरपोर्ट स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.